खूप वर्षांची खरं तर इच्छा होती. म्हणजे सतीश आणि आम्ही अनेक दिवस ही चर्चा करत होतो, कारण खूप प्रामाणिकपणे सांगायचं तर मी सावित्रीबाई जोतीराव फुले ही मालिका फक्त सावित्रीबाईंची आहे का, तर ती नाहीये. म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टाकून कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ही मालिका आहे.
अगदी.
आपल्या लेकीच्या कर्तृत्वानं भारावून जाणाऱ्या प्रत्येक बापाची ही मालिका आहे आणि आपल्या बहिणीच्या कर्तृत्वानं सुखावणाऱ्या प्रत्येक भावाची सुद्धा ही मालिका आहे.
आणि नवऱ्याची सुद्धा.
आणि त्यामुळे नवऱ्यावरची जबाबदारी वाढणार आहे. पण ही जर संपूर्ण एक हे आपण जर बघितलं तर स्टार प्रवाहाचा मी मनापासून यासाठी आभार मानेन की जगदंब क्रिएशन्सला ही संधी स्टार प्रवाहाने दिली आणि राजा शिवछत्रपती नंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहाशी अशा एका खूप आयकॉनिक शोसाठी जोडलं जाण्याची ही एक संधी आहे. निर्माता म्हणून हो, जगदंब क्रिएशन्स साठी ही एक मोठी जबाबदारी आहे, कारण जेव्हा तुम्ही लार्जर दॅन लाईफ व्यक्तिरेखांविषयी मालिका साकारता तेव्हा तुम्हाला तो दैदिप्यमान इतिहास, तुम्हाला तो त्यावेळचा काळ उभा करणं आणि त्या पलीकडे जाऊन तो प्रेक्षकांना करमणुकीच्या स्वरूपात किंवा गोष्टीच्या रूपात सांगत असताना मूळ इतिहासाशी, मूळ व्यक्तिरेखांशी कुठेही प्रतारणा होणार नाही याची काळजी घेणं, असे ती दुधारी खरं तर तलवार असते.
दुहेरी.
आणि त्यामुळे निर्माता म्हणून हो नक्कीच जबाबदारी, पण मी जगदंब क्रिएशन्सच्या माझ्या संपूर्ण टीम विषयी अत्यंत कॉन्फिडंट आहे. म्हणजे गंगावणे सर असतील, घनश्याम असतील, नितीन कुलकर्णी सर असतील, लतिका सावंत असतील, पौर्णिमा ओक असतील, दिग्दर्शक कार्तिक केंडे असतील, सचिन गद्रे असतील, DOP Pappu Sahu असतील, म्हणजे ह्या संपूर्ण टीम विषयी मला हा विश्वास आहे की हो, राजा शिवछत्रपतीच्या वेळी जसं एक आयकॉनिक एक कलाकृती ही सादर झाली होती, जगदंब क्रिएशन्स पुन्हा एकदा मी सावित्रीबाई जोतीराव फुले या निमित्तानं तशीच एक आयकॉनिक कलाकृती जी माझ्या प्रत्येक माता भगिनीच्या सन्मानाला केलेलं अभिवादन असेल अशी कलाकृती आम्ही सादर करू.
वा.